Tirupati balaji मंदिर हे खूप मोठं आहे आणि भारतातल्या वेगवेगळ्या राज्यातनं लोक दर्शनासाठी येतात. एक प्रत्येक दिवसाला कमीत कमी साठ हजार ते एक लाखापर्यंत भाविक जे आहे हे बालाजीच्या दर्शनासाठी येतं. आणि जर तुम्हाला बालाजीच्या दर्शनाला यायचं आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे की बुकिंगची माहिती किंवा राहायचं कसं, काय करायचं, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आहे दर्शन बुकिंग. याच्यामध्ये चार प्रकार आहेत. यामध्ये पहिला प्रकार जो आहे हे तीन महिने तुम्ही अगोदर ऑनलाईन पद्धतीनं हे बुकिंग करू शकता. याच्यासाठी तुम्हाला टी टी डीची वेबसाईट आहे किंवा टी टी डीचं ॲप्लिकेशन आहे, याच्यावरती जायचं आहे आणि तीनशे रुपयाचं जे काही दर्शनाचं पास तिकीट आहे ते तिकीट तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं अगोदर बुक करू शकताय. दुसरा पर्याय आहे की तिरुपतीमध्ये तुम्हाला श्रीनिवासम, विष्णू निवासम आणि भूदेवी कॉम्प्लेक्स या तीन ठिकाणी तुम्हाला दर्शन पास अवेलेबल असतात. हे दर्शन पास फ्री आहेत, त्याच्यासाठी तुमच्याकडं आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आणि हे रात्री दोन वाजल्यापासून म्हणजे पहाटे दोन वाजल्यापासून पंचवीस ते तीस हजाराचा कोटा असतो. ज जोपर्यंत ते अवेलेबल आहेत तोपर्यंत सकाळी सात आठ आठ नऊ वाजेपर्यंत जे अवेलेबल आहेत त्या प्रमाणात ते तुम्हाला टोकन मिळलं जातं. तिसरा प्रकार आहे की तुम्ही अलिपिरीला जायचं आहे, म्हणजे जिथं घाट सेक्शन चालू होतो tirupati तिरुपतीमधून दोन किलोमीटर अंतरावरती अली अलिपिरी आहे आणि तिथून तुम्ही टोकन घ्यायचं आहे. तुमचं टोकन जनरेट केलं जातं आणि तुम्ही साडेतीन ते चार हजार पायऱ्या चढून तुम्ही वरी जाताय म्हणून ते तुम्हाला फ्री दर्शन पाससुद्धा दिला जातो त्या ठिकाणी आणि मग तुम्ही वरती जा दर्शनासाठी जाऊ शकता. चौथा पर्याय आहे सर्व दर्शन. याच्यासाठी तुम्ही डायरेक्ट मंदिराजवळ जायचं आहे आणि सर्वसामान्य लाईनीला लागायचं आहे. ही लाईन कमीत कमी बारा ते तेरा तास सर्वसामान्य दिवसामध्ये लागतात आणि गर्दीचे जर मोसम असेल म्हणजे उन्हाळा असेल किंवा एखादा सण असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला अठरा तास ते वीस ताससुद्धा दर्शनासाठी लागू शकतात. तर हे चार प्रकार दर्शन बुकिंगचे आहेत. आता जर तुमच्याकडं ऑनलाईन बुकिंग म्हणजे दर्शनाचं बुकिंग नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, तिरुपतीमध्ये जायचं आहे. श्रीनिवास, विष्णुनिवास आणि भूदेवी कॉम्प्लेक्स या ठिकाणी तुम्हाला लॉकरची प सुविधा आहे आणि रूमची सुद्धा सुविधा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला दर्शन पास मिळले जातात. तर रूम बुकिंगसाठी कमीत कमी दोघं तिघं जण लागतात आणि सिंगल माणसाला रूम दिली जात नाही. जर तुम्ही सिंगल असाल तर लॉकर घ्यायचं आहे, लॉकर हे फ्री आहे. रूम घ्यायची आहे आणि तिथं राहायचं आहे, दर्शन टोकन वगैरे घ्यायचं आहे आणि मग तिरुमलाला वरती जायचं आहे. आता बालाजीचं मंदिर नेमकं कुठं आहे माहिती आहे का? तर तिरुपतीमध्ये नाही आहे बालाजीचं मंदिर. तिरुपतीपासून पंचवीस किलोमीटर अंतरावरती घाट सोडल्यानंतर मग वरती तिरुमला या ठिकाणी बालाजीचं मंदिर आहे. tirupati तिरुपतीमधून तुम्ही दर्शन पास घेतल्यानंतर तिरुमलाला जायचं आहे. जर तुम्ही चालत असाल, चालत गेला असाल तरीसुद्धा तुम्ही तिरुमलाला जायचं आहे. तिरुमलाला गेल्यानंतर तुम्हाला रूम घ्यायची आहे, नसेल तर रॉक लॉकर आहे. तर रूमची प्रोसिजर आहे की तुम्ही सी आर ओ ऑफिसला जायचं आहे. सी आर ओ ऑफिसला गेल्यानंतर सी आर ओ जनरलमध्ये तुम्ही रू कोणालाही विचारलं तर रूम बुकिंग सांगतात. त्या ठिकाणी आधार कार्ड घेऊन जायचं आहे आणि तुम्हाला रूम बुकिंगचं एक टोकन दिलं जातं, ते टोकन घ्यायचं आहे. आणि जर नॉर्मल गर्दी असेल तर दोन ते तीन तासामध्ये तुम्हाला मोबाईलवरती मेसेज येईल किंवा तुम्ही त्या ठिकाणी सी आर ओवरती जायचं आहे. सी आर ओच्या ऑफिसमध्ये तिथं एक मशीन ठेवलेली आहे, त्या मशीनला तुमचं ते जे टोकन दिलं ते स्कॅन करायचं. स्कॅन केल्यानंतर तुमचं जे तिकीट ज्या ठिकाणी तुम्हाला रूम अलॉट झाली आहे त्या ठिकाणचं नाव दाखवलं जातं, ते नाव लिहून घ्यायचं किंवा मेसेज आहे तो मेसेज तुम्ही त्यांना दाखवायचा आहे. ते तेच त्या ठिकाणी सांगतात, त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि गेल्यानंतर तुम्हाला ती रूम अलॉट केली जाते. शंभर, दोनशे, पाचशे म्हणजे non A C A C room तुम्हाला दिली जाते. रूम बुक करताना तुमच्याकडून पाचशे रुपये डिपॉझिट मात्र घेतलं जातं की जी रूम सोडल्यानंतर ऑ ॲटोमॅटिक तुम्हाला ऑनलाईन दिलं जातं. जर तुम्हाला रूम घ्यायची नसेल तर तुम्ही फ्री लॉकर घेऊ शकता. फ्री लॉकर म्हणजे यात्री सदन हे आहे त्या ठिकाणी, त्या ठिकाणी लॉकरची सिस्टीम आहे. या ठिकाणी जायचं आहे, तुम्हाला फ्री लॉकर दिलं जातं. त्या ठिकाणी तुम्ही तुमचे कपडे वगैरे ठेवायचे आणि त्याच ठिकाणी कल्याणकट्टा आहे. कल्याणकट्टा म्हणजे टक्कल करण्याची जागा. मग त्या ठिकाणी तुम्ही लाईनीला लागायचं आहे. त्या ठिकाणी लाईनीला दिल्यानंतर तुम्हाला एक टोकन दिलं जातं, ते टोकन घ्यायचं आहे. त्या टोकनबरोबर एक ब्लेड दिली जाते आणि ज्या ठिकाणी तुमचा हॉल नंबर आला एक दोन तीन चार, त्या ठिकाणी तिथं जो नंबर आला त्या नंबरच्या माणसापुढं जायचं आहे. म्हणजे तिथं जे वारीक आहे त्या वारकाच्या समोर जायचं आहे, तिथं बसायचं आहे. त्यांना पैसे वगैरे काही द्यायची गरज नाही. ते तिथं टक्कल करतात. टक्कल केल्यानंतर त्याच ठिकाणी आंघोळीसाठी सुसज्ज व्यवस्था आहे, बाथरूमची व्यवस्था आहे. आंघोळ झाल्यानंतर तुम्ही यात्री सदनच्या बाहेर आल्यानंतर तुम्हाला तिथं फुकट जेवायला म्हणजे खायलासुद्धा भात दिला जातो. त्याच ठिकाणी अन्नप्रसादमसुद्धा आहे खाली मंदिराशेजारी. त्या ठिकाणीसुद्धा तुम्ही हे जे टाईम टेबल आहे त्या टाईम टेबलप्रमाणे तिथं जाऊन तुम्ही जेवण करू शकताय. आता सगळ्यात महत्त्वाचा टप्पा येतो तो म्हणजे दर्शनाचा. आंघोळ वगैरे करून किंवा रूम बुक करून तुम्ही सगळं टक्कल वगैरे करून तुम्ही दर्शनासाठी ज्यावेळेस जायला निघता त्यावेळेस महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडं आधार कार्ड, तुमचा दर्शन पास आणि तुमच्याकडं जर तुम्हाला हुंडीमध्ये दर देवाला पैसे टाकायचे तर ते पैसे असणं गरजेचं आहे. जाते टाईम तुम्ही मोबाईल अजिबात न्यायचा नाही आणि चप्पलसुद्धा न्यायची नाही. नाहीतर चप्पल इथं तिथं सोडली तर हरवली म्हणून समजा आणि मोबाईल जर घेतला तर तुम्ही आत केल्यानंतर परत आत दर्शन रांगेला गेल्यानंतर तुम्हाला तो जमा करावा लागतोय. त्याच्यामुळं मोबाईल घेऊन जायचा नाही. जर तुमचं दर्शन झाल्यानंतर तुम्ही परत मोबाईल कलेक्ट करायचा किंवा मोबाईल रूमवरती घेऊन जायचा आणि मग फोटोशूट वगैरे काय जे करायचं आहे ते नंतर करू शकता.
आता ज्या ठिकाणी तुम्हाला दर्शन तिकीट दिलेलं आहे त्याच्यावरती तुम्हाला जिथं यायला सांगितलेलं आहे, तुमचं जर ऑनलाईन दर्शन असेल तर त्याच्यावरती ए टी सी सर्कल असेल किंवा ए टी सी जी असेल किंवा सर्व दर्शन असेल किंवा ट्रस्टच्या तर्फे असेल तर त्याच्यावरती ते लिहून आलेलं असतं, त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. जाण्यासाठी तिरुम तिरुमलामध्ये बालाजी मंदिराच्या चारही बाजूनी तुम्हाला जी बस फिरते ती फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि त्या बसमध्ये तुम्हाला प्रवास करायचा आहे. तुम्ही त्या कंडक्टरला सांगायचं आहे की मला या ठिकाणी जायचं आहे, त्या ठिकाणी तो तुम्हाला नेऊन सोडतो. आणि आतमध्ये दर्शनाला लागल्यानंतर सुद्धा तुम्हाला जेवण त्या हॉलमध्ये आतमध्ये नेतात आणि हॉलमध्ये ज्यावेळेस एक तास दीड तास बसवलं जातं किंवा सर्व दर्शनाला आठ नऊ तास बसवलं जातं त्यावेळेस त्यांना जेवायला त्या ठिकाणी भात असेल, पाणी असेल, सगळ्या व्यवस्थित जागेवरती सगळ्या सुविधा आहेत. मग त्यानंतर तुमचं दर्शनाच्या लाईनीला लागल्यानंतर तुम्हाला दर्शन एक दोन तीन तासामध्ये आत मंदिरात नेतात. एक दहा सेकंदच फक्त तुम्हाला बालाजीचं दर्शन होतं. दर्शन केल्यानंतर तुम्हाला जे टोकन दिलं आहे दर्शनाचं त्याच्यावरती तुम्हाला बाहेर आल्यानंतर एक लाडू फ्री ऑफ कॉस्ट मिळतो आहे. जर तुम्हाला विकत लाडू घ्यायचे असतील तर ते पैसे देऊन तुम्ही कधीही विकत घेऊ शकताय, नसेल तर तुम्ही आहे तो लाडू तुम्ही तुमचा घ्यायचा आहे. आणि परत जर तुम्हाला भूक लागली असेल तर अन्नप्रसादम आहे त्या ठिकाणी, त्या अन्नप्रसादमला जायचं आहे, तिथं जेवण करायचं आहे आणि मस्तपैकी तुम्ही तुमच्या रूमवर असेल किंवा जिथं लॉकर आहे त्या लॉकरच्या ठिकाणीसुद्धा तुम्हाला कोणी झोपलेलं उठवत नाही, तिथं जाऊनसुद्धा तुम्ही झोपू शकताय. जर तुम्हाला लॉकर घ्यायचं नसेल, काही घ्यायचं नसेल तर तुम्ही बालाजी मंदिराचा जो परिसर आहे त्या अख्ख्या परिसरामध्ये तुम्हाला जिथं झोपायचं आहे तिथं तुम्ही जाऊन झोपू शकता. जाताना चटई वगैरे घेऊन जावा, म्हणजे कडेला जर कुठं पडायचं असेल तरीही तुम्हाला कोणी उठवत नाही. आता खर्च किती येतो आणि किती दिवस लागतात, तर खर्च येतो पर पर्सन अडीच हजार रुपये. जर तुमचं म्हणजे खाणं पिणं सगळं व्यवस्थित पद्धतीनं व्हायचं असेल तर पर पर्सन अडीच हजार रुपये जातात. आणि दिवस किती, तर दिवस कमीत कमी तिथं तुम्हाला दोन मुक्काम करावं लागतील, म्हणजे त्या ठिकाणी त्यावेळेस ते दोन आणि जायचे यायचे दोन असे चार दिवसात तुमची अगदी व्यवस्थित पद्धतीनं टूर पूर्ण होते. जर तुम्ही लांबून येत असाल तर पाचवा दिवससुद्धा जाऊ शकतो आणि जर तुम्ही लांबून येत असाल तर तुमचा आणखीन एक अर्धा हजार रुपये जास्त जाऊ शकतात. त्याच्यामुळं टोटल तीन हजार ते साडेतीन हजारापर्यंत लांबणं येत असाल तर खर्च होईल. जर जवळ असाल तर दोन अडीच हजारामध्ये अगदी व्यवस्थित पद्धतीनं तुमचं दर्शन होतं.